DD National.
साहेब ना कॉलेजचं नाम सांगून कुठे कुठे जातो आहे, तुम्ही जरा बारीक लक्ष ठेवा.
गजोधर, तू जरा जास्त बोलतोयस हं? चल जा, तुझी कामं आटोप.
हा, जातो आहे, काम करतो आहे. साहेब कुठेतरी जातो आहे आपली.
बिलकुल जायचं नाही. उद्यापासनं कॉलेजला जायचं आणि परत घरी यायचं.
मला वाटलंच होतं मी पैसे घेत नाही म्हटल्यावर तू माझा विरोध करणार, पण मी जाणार.
आमची अनन्या महा एपिसोड दर गुरुवारी दुपारी 2 वाजता.
माझ्या मार्गदर्शनाची गरज आहे.
नमस्कार. Good_न्यूज_महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी सोहम भूषण बाळापुरे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. या धावपळीच्या जगात थोडा वेळ थांबून आपल्याला जगण्याची नवी उमेद देणाऱ्या गोष्टींना उजाळा देणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच हा कार्यक्रम. आजही आम्ही आपल्यासाठी अशा काही गोष्टी घेऊन आलो आहोत ज्या संघर्षातून उमललेल्या यशाचं प्रतीक आहे. नेहमीप्रमाणेच कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी पाहूया आजच्या भागाची एक छोटी झलक.
जंगल, वन्यजीव आणि गावांच्या संरक्षणासाठी सज्ज पेंच व्याघ्र प्रकल्प. घरगुती उद्योजकेचा सुगंध दरवळतोय आता संपूर्ण रायगड जिल्ह्यात. कयाकिंगच्या नावेतून सिंधुदुर्गाची कांदळवन सफर. अहिल्यानगरच्या महिलांचा चकली आणि दागिन्यांच्या माध्यमातून स्वावलंबनाचा प्रवास. पारंपरिक शेतीला दिलं नवं वळण, नंदकिशोर गिराम यांची यशोगाथा.
उन्हाळ्यात जंगलात लागणाऱ्या आगींमुळे वन्यजीवांचे, वृक्षसंपत्तीचे आणि एकंदरीत पर्यावरणाचे मोठे नुकसान होते. पण आता हे नुकसान होऊ नये यासाठी वन विभागानं एक अभिनव पाऊल उचललं आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पात देशातील पहिलं फॉरेस्ट फायर डिटेक्शन आणि अर्ली वॉर्निंग प्रोजेक्ट उभं राहिलं आहे, जे जंगलात लागणारी आग काही सेकंदात ओळखतं आणि या वेळेवर मिळालेल्या माहितीमुळे मोठं संकट टाळता येतं. हे सगळं शक्य झालं आहे कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे, म्हणजेच AIमुळे.
उन्हाळा सुरू झाला की झाडांची पानगळ सुरू होते. जंगलामध्ये वाळलेल्या पालापाचोळ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे एकदा का हा वणवा पेटला की तो फार मोठ्या प्रमाणावर पसरण्याची शक्यता असते. यामुळे बऱ्याचदा हजारो हेक्टरवरचं जंगल जळून खाक होतं. वन्य प्राण्यांच्या जीवालाही धोका निर्माण होतो. या आगीपासून जंगलाचं संरक्षण व्हावं, गावाचं संरक्षण व्हावं या उद्देशानं महाराष्ट्र वन विभागाच्या पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या कोलितमारा या वनपरिक्षेत्रामध्ये एका उंच टेकडीवर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून पेंटेरा या तंत्राद्वारे अत्याधुनिक कॅमेऱ्याची प्रणाली विकसित केली आहे. यामुळे आगीची माहिती, पूर्वसूचना त्वरित नियंत्रण कक्षाला मिळणार आहे. या प्रकल्पाचा नियंत्रण कक्ष कोलितमारा इथं तयार करण्यात आला आहे. नागपूरच्या पेंच व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक डॉक्टर प्रभुनाथ शुक्ल यांच्या मार्गदर्शनाखाली ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित देशातला हा पहिलाच फॉरेस्ट फायर आणि अर्ली फायर वॉर्निंग प्रोजेक्ट आहे.
आपण पिंच महाराष्ट्रामध्ये देशाचे पहिला आपण AI based fire जे कंट्रोल आणि मॅनेजमेंट सिस्टम आपण राबवण्यात आलेलं आहे. कुठे कुठे आग लागण्याची शक्यता आहे ते पण हे मॉडेल बनवतात आणि ते प्रेडिक्ट करतात. तर आपल्याकडे बरेच वेळी रिसोर्स काही हे आहे की बरेच ठिकाणी आग लागत आहे आणि काही कमतरता आहे, तर ते त्या सिस्टमच्या आधारे आपण रिसोर्सचे जे आहे ना ते छान प्रमाणे आपण मॅनेजमेंट करू शकतो.
या प्रकल्पाअंतर्गत P2Z camera बसवला असून यामुळे जंगलात लागणाऱ्या आगीची पूर्वसूचना माहिती वेळीच वनविभागाला मिळणार आहे. आगीच्या संभाव्य नुकसानापासून वनसंपदा आणि वन्यजीवांचं संरक्षण होण्यासाठी मदत होणार आहे. हा कॅमेरा 3 मिनिटाला 360 कोनामध्ये फिरतो. या दरम्यान जर कुठे धूर किंवा आग दिसून आली तर हा कॅमेरा लगेच अलर्ट मेसेज देतो. एक चक्र पूर्ण करण्यासाठी या कॅमेऱ्याला 3 मिनिटं लागतात. अलर्ट मेसेज नियंत्रण कक्षाला मिळाला की मग लगेचच याची माहिती संबंधित वनकर्मचाऱ्याला दिली जाते.
येत्या आता फायर सीझनमध्ये या सिस्टीमची खरी कस आपल्याला लक्षात येणार आहे, त्याची उपयोगिता आणि युटिलायझेशन. त्यामुळे आपण अपेक्षा करूया की सिस्टीम खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देईल, कारण आतापर्यंत जेवढे अलर्ट्स आपण अंगारीच्या घटना शेती क्षेत्रामध्ये लागल्या त्याचे आपण यशस्वीरित्या त्याचे अलर्ट्स जे आहेत ते संबंधित वन कर्मचाऱ्याला दिले. ते वनकर्मचारी जेव्हा जागेवर जाऊन त्यांनी क्रॉस व्हेरीफाय केला तेव्हा लक्षात आलं की ते शेती क्षेत्रामधली अंगार होती. तर जंगल क्षेत्रामध्ये या आता उन्हाळ्यामध्ये त्याची खरी कस किंवा अग्निपरीक्षा आपल्याला लक्षात येईल.
या कॅमेराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये जर काही तांत्रिक बिघाड झाला तर सॅटेलाईटद्वारे या आगीची माहिती नियंत्रण कक्षाला मिळू शकते. आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि या AI प्रणालीद्वारे विकसित करण्यात आलेला हा प्रकल्प यशस्वी झाला तर जंगलात लागणाऱ्या आगी मोठ्या प्रमाणावर आटोक्यात आणता येतील हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी विजया क्रिएशन्स, नागपूर.
घरात एखादा सुगंध दरवळतो तेव्हा तो फक्त वातावरणात बदल नाही करत, तो आपल्या मनालाही एक वेगळ्या उंचीवर घेऊन जातो. पनवेल तालुक्यातील मनालीताईंनी आपल्या छोट्याशा घरातून अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आणि त्याचा सुगंध आज दूरदूरपर्यंत पोहोचतो आहे. एका साध्या भेटीतून सुरू झालेला हा प्रवास आज एका आर्थिक स्वावलंबनाचे उदाहरण बनला आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यातल्या श्री साई समर्थ महिला बचत गटातल्या मनाली गुजरे यांनी आपल्या अगरबत्तीच्या व्यवसायाला 2022 साली सुरुवात केली. त्यांना कोणता तरी व्यवसाय सुरू करायचा होता, पण कोणता करावा याबद्दल त्या व्यवसायाच्या शोधात असतानाच एके दिवशी मनाली गुजरे या त्यांच्या पतीसोबत पतीच्या मित्राकडे गेला, जे अगरबत्तीचा व्यवसाय करायचे. त्यांच्याकडून त्यांनी काही अगरबत्त्या विकत घेतल्या आणि मनाली यांनी त्यांच्याकडून या अगरबत्ती व्यवसायाची माहिती घेतली आणि मग त्यांनी असं मनाशी पक्कं ठरवलं की आपण अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय करायचा. याप्रमाणे त्यांनी आपल्याकडे असलेल्या थोड्या जमापुंजीमधून अगरबत्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू जसे की अगरबत्तीच्या बिनसुगंधी काड्या, सुगंधी द्रव्य, पॅकेजिंगसाठी लागणारे सामान, पिशव्या, इतर तेल स्वरूप द्रव्य, लेबल अशा गोष्टी खरेदी केल्या.
मला हे 2 वर्ष झाले मी अगरबत्तीचा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्याच्यामुळं मला ही इन्कम पण चांगली मिळालेली आहे. त्यात मी इतका व्यवसाय करते की म्हणजे मी घरपोच सुद्धा अगरबत्ती करते. त्यामध्ये मला मिस्टरांची साथ सुद्धा चांगली मिळालेली आहे.
सुरुवातीला अगरबत्तीचे काही प्रकार जसे की चंदन, मोगरा, गुलाब, गुगल सुरू केले. सुरुवातीला त्यांनी घरोघरी जाऊन अगरबत्ती विकायला सुरुवात केली, पण हळूहळू जसजशी मागणी वाढायला लागली, चांगला नफा व्हायला लागला, तेव्हा त्यांनी स्वतःहून पुढाकार घेत आपल्या श्री साई समर्थ महिला बचत गटातल्या महिला मैत्रिणींच्या सहकार्यानं वेगवेगळ्या ठिकाणी विक्री स्टॉल लावून त्यांनी तयार केलेल्या अगरबत्त्या विकल्या. या व्यवसायाला श्री साई समर्थ महिला बचत गटातल्या 10 महिला सदस्य आणि कुटुंबातल्या सदस्यांचीही त्यांना मोलाची साथ मिळाली.
तर आम्ही तिला मदतीला पण जायचो. घरी तिच्या अगरबत्ती ती बनवायची, तर घरी पण तिला अगरबत्ती बनवण्यासाठी मदत करायला यायचो. आणि अशा प्रकारे आम्ही तिला मदत करून हा व्यवसाय तिचा आता पुढे चाललेला आहे आणि चांगल्या प्रकारे तिला प्रॉफिट पण होतं या व्यवसायामध्ये.
आणि तिला काय सपोर्टिंग वगैरे असं करायला लागलं तर आम्ही सगळ्याजणी करतो.
गणपती, दसरा, दिवाळी, कुठलंही धार्मिक कार्य असो, अशा वेळी मनाली गुजरे यांनी बनवलेल्या अगरबत्तींना मोठी मागणी असते. त्यामुळे अगरबत्ती पॅकेजिंग लवकरात लवकर करण्यासाठी आणि व्यवसाय वृद्धीसाठी त्यांनी महाराष्ट्र बँकेकडून 50,000 रुपयांचं कर्ज काढून अगरबत्ती बनवण्यासाठी लागणारी पॅकेजिंग मशीन विकत घेतली. त्याच बँकेच्या पैशातून त्यांनी नवनवीन महागडी सुगंधी द्रव्य, तेल, पॅकेजिंगसाठी लागणारं साहित्य इत्यादी खरेदी केलं. आता त्यांनी तयार केलेल्या तयार अगरबत्तींचा बाजारात 10 ग्रॅमपासून ते 1 किलोपर्यंतचे पॅकेजिंग करून त्यांची विक्री घाऊक आणि किरकोळ दुकानदारांना करतात. त्यांची आर्थिक उलाढाल सुमारे 2.5 लाखांपर्यंत होत असल्याचं मनाली गुजरे यांनी सांगितलं. मनाली गुजरे या सध्या आपल्या राहत्या घरातच अगरबत्ती बनवण्याचं, पॅकेजिंग करणं, लेबल लावून त्या घरपोच दुकानदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. त्यांना लवकरात लवकर मोठ्या प्रमाणावर हा व्यवसाय विस्तारित करायचा आहे. दुर्दम्य इच्छाशक्ती आणि मेहनत करायची तयारी असेल तर आपलं स्वप्न पूर्ण करण्यापासून आपल्याला कोणीच रोखू शकत नाही, हेच मनाली गुजरे यांच्या उदाहरणावरून दिसून येते. दूरदर्शन बातम्यांसाठी शंकर होमकर, रायगड.
महाराष्ट्रातल्या अशाच काही गोष्टींना अजून स्पर्श करायचा आहे, पण त्याआधी एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Good_News_Maharashtra. आपल्या महाराष्ट्राची चांगली बाजू इथेच दिसते.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
तुम्हीच विचारत होता ना पुढची गोष्ट काय आहे? चला तर मग पुढे जाऊया. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कधी विचार केला आहे का, निळाशार समुद्र, सळसळणाऱ्या लाटा आणि घनदाट कांदळवनाच्या कुशीतून कयाकमध्ये बसून तुम्ही जंगलात फिरताय? ही कल्पना नाही तर वास्तव आहे, तेही आपल्या महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्गात. खवणे गावातील मच्छीमार युवकांनी पारंपरिक मासेमारीच्या जोखडातून बाहेर पडत इथे पर्यटन व्यवसायाचा सुगंध दरवळायला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील पहिला कयाकिंगचा अनुभव पर्यटकांना देत त्यांनी निसर्गाचा सन्मान राखत रोजगाराचा नवा मार्ग शोधला आहे. चला आपण सुद्धा हा कयाकिंगचा अनुभव घेऊया.
मोठ्या प्रमाणात होणारी यांत्रिक मच्छीमारी आणि बदलत्या सागरी परिस्थितीमुळे पारंपरिक मच्छीमार अडचणीत आले. पण या संकटातही संधी शोधत सिंधुदुर्गातल्या खवणे गावच्या तरुणांनी पर्यटन व्यवसायाचा पर्याय स्वीकारला. जिल्ह्यातला पहिला कायाकिंगचा व्यवसाय त्यांनी यशस्वीपणे सुरू केला आहे.
वळलो म्हणजे आमचं पहिला धंदा मासेमारीचा होता. तिथे पारंपरिक आम्ही मच्छीमारी करायचो. पण आता काही म्हणजे आता आम्हाला मासे भेटतच नाही, समुद्रात जातो ते. त्यामुळे आता पर्याय सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन व्यवसाय झाला आहे. त्यामुळे आता आम्ही म्हणजे डोक्यात आयडिया आली की आता काहीतरी करायचं करायचं तर नेमकं काय करायचं. त्यासाठी आम्ही म्हणजे असे यूट्यूबवरती काही ना काहीतरी असे बघायचो. त्याच्यामधून कायाकिंग हा व्यवसाय दिसला मला. म्हटलं आता काय करायचं, म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की कायाकिंग हा व्यवसाय करायचा. म्हणून आम्ही कायाकिंग आणली.
पर्यटन व्यवसाय सुरू करताना या तरुणांनी गोवा इथल्या समुद्र विज्ञान संस्थेतून प्रशिक्षण घेतलं. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी ते लाईफ जॅकेट देतात आणि कांदळवनाच्या संवर्धनाची रोचक माहितीही सांगतात.
त्यामध्ये आम्ही कांदळवन सफारी देतो, फिश पॉईंट दाखवतो, बर्ड्स पॉईंट आहेत ते पण दाखवतो. ती राईड पूर्ण 1.5 तासाची असते. त्याच्यामध्ये पूर्ण तुम्ही आनंद घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला गाईड हा आमचा फ्री असतो.
खवणे इथल्या बॅकवॉटरमध्ये घनदाट कांदळवनातून जाणारा मार्ग, गुहासदृश वाटा आणि पाण्यात बसून नैसर्गिक पेडिक्युअरचा अनुभव देणारे खडकाळ ठिकाण हे सर्व पर्यटकांना आकर्षित करत आहेत. पक्षी निरीक्षणाचे बर्ड स्पॉट्सही इथं आहेत.
अनुभव छान आहे खूप. मेन म्हणजे सेफ्टी इक्विपमेंट्स आहेत सगळे आणि सगळे वेल मेंटेन आहेत, त्याच्यामुळे भीतीदायक काही वातावरण नाही आहे. कायक पण छान आहेत, स्वच्छ आहेत आणि ओव्हरऑल बोटिंगचा परिसर पण छान आहे.
तर एक म्हणजे ते फिश पॉईंट, जिथे तुम्हाला म्हणजे नॅचरली मसाज केल्यासारखं, म्हणजे डेड सेल्स वगैरे सगळे पायाचे ते फिश नाही का नॅचरली करतात पेडिक्युअर केल्यासारखं. That was a good experience. आणि अजून एक आहे जे दुसरा पॉईंट म्हणजे कांदळवन, जिथे तेच की हे गुफेसारखं असा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे झाडाच्या मधून आपण आपली कायाकिंग बोट जाते. तर हे दोन्ही एक्सपिरियन्स खरंच पाहण्यासारखे होते.
या कयाकिंगसह स्थानिक मच्छीमार मोठ्या बोटींद्वारे समुद्र सफरही करून देतात. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं खवणे हे आता केवळ मच्छीमारीसाठीच नव्हे तर पर्यटनाच्या नव्या संधींसाठी ओळखलं जात आहे. सिंधुदुर्गातल्या या नव्या प्रयोगातून ग्रामीण युवकांचा उत्साह, नवोन्मेष आणि पर्यावरणाशी सुसंगत रोजगाराची दिशाही निर्देशित होत आहे.
सिंधुदुर्गचा मच्छीमार युवक आता पारंपरिक मच्छीमारीची कास सोडत पर्यटनाची कास धरू लागलेला आहे आणि त्यातूनच निर्माण झाला हा कयाकिंगचा व्यवसाय. कयाकिंगच्या द्वारे कांदळवनातून सफर करत असताना नेमकं ॲमेझॉनमध्ये आल्याचा भास होतोय. विजय गावकर, दूरदर्शन बातम्यांसाठी सिंधुदुर्गहून.
स्वप्न मोठं असलं पाहिजे आणि त्यांना उंच भरारी द्यायला लागते कष्टांची आणि एकजुटीची साथ. बोल्हेगावच्या येसुबाई महिला बचत गटाने दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत भांडवल उभे करून सुरू केला चकली आणि दागिने बनवण्याचा व्यवसाय. हा व्यवसाय त्यांनी नुसता सुरू केला नाही, तर त्यांच्या चकल्यांची चव थेट अमेरिकेपर्यंत जाऊन पोहोचली. या महिलांनी दाखवून दिलं की यशासाठी मोठी गुंतवणूक नाही, तर त्यासाठी लागतो तो मोठा आत्मविश्वास. सध्या आपण त्यांच्या चकल्यांची चव तर नाही घेऊ शकत, पण त्याच्या यशाचा प्रवास नक्कीच बघू शकतो.
केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना आणि राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत अहिल्यानगर शहरातील अल्प उत्पन्न गटातील कुटुंबातील महिला उद्योगात उत्तुंग भरारी घेत आपल्या कुटुंबांचं आर्थिक जीवनमान उंचावत आहेत. हे अभियान अहिल्यानगर महापालिकेमार्फत राबवण्यात येत असून महिलांचे बचत गट स्थापन करून महिलांना विविध प्रकारचं प्रशिक्षण देऊन त्यांना व्यवसायाच्या माध्यमातून आर्थिक पाठबळ देणं हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे.
या शहरामध्ये कार्यरत असणारे जे बचत गट आहेत, तर त्यांना स्वयंरोजगारासाठी व जे पथविक्रेते आहेत त्यांना आत्मनिर्भर योजनेमध्ये आपण 53 लक्ष रुपयाचे कर्ज महापालिकेमार्फत बँकाच्या सहकार्याने वितरित करण्यात आलेले आहे.
अहिल्यानगर शहरातील बोल्हेगाव उपनगरातील येसुबाई महिला बचत गटामार्फत कुरडई, पापड, चकली आदी पदार्थ तयार करून मुंबई, पुणे, अहिल्यानगर इत्यादी जिल्ह्यांमध्ये त्यांची विक्री करण्यात येते. येसुबाई महिला बचत गटानं बनवलेली चकली ही अल्पावधीत लोकप्रिय झाली असून वर्षभर या चकलीच्या ऑर्डर्स महिला बचत गटाला मिळतात. बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या खमंग, खुसखुशीत आणि स्वादिष्ट चकलीचा स्वाद थेट अमेरिकेपर्यंत पोहोचलाय.
कुरडई, पापड, चकली, भाजणी, अनारसे पीठ तयार करून मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर येथे छान प्रकारे असा व्यवसाय करतो. त्या बचत गटातून आम्हाला खूप छान असा प्रतिसाद भेटतो.
बचत गटात सहभागी झाल्यानंतर महिलांना आर्थिक भांडवल मिळालं. या भांडवलातून त्यांनी विविध प्रकारचे पदार्थ आणि पीठ बनवण्यासाठी नवनवीन यंत्रसामग्री खरेदी केली. यामुळे व्यवसायाला बळ मिळालं. या बचत गटाच्या माध्यमातून महिला आर्थिक संपन्नतेच्या वाटेवर आहेत.
नेहमी माझ्या गटातल्या ज्या बायका आहेत, ज्या घरी बसलेल्या आहेत, त्यांना एक गृहउद्योग लावून दिला आणि त्यांचं पण घर बसल्या बसल्या इन्कम चालू झालं. छोट्यापासून सुरुवात करा, हळूहळू आपला बिझनेस मोठा होतो. हे आमच्या गटाकडून आम्हाला कळालं.
या योजनेअंतर्गत अहिल्यानगर शहरात 1400 बचत गटांची स्थापना करण्यात आली असून त्यापैकी सुमारे 1000 बचत गटांना फिरत्या निधीचं वाटप करण्यात आलंय. बचत गटांना राष्ट्रीयकृत बँकांशी जोडून व्यवसाय उभारणीकरता दरवर्षी शासनानं ठरवून दिलेल्या उद्दिष्टानुसार व्याजावरील अनुदानित कर्ज उपलब्ध करून देण्यात येतं. त्यानुसार 900 बचत गटांना 53 लाख रुपयांचं कर्ज वितरित करण्यात आलंय. कौशल्य आणि प्रशिक्षण योजनेअंतर्गत महिला बचत गटातील 5000 लाभार्थ्यांना स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलंय.
अहिल्यानगर शहरामध्ये 1400 बचत गट सध्या कार्यरत आहेत. या 1400 बचत गटांमध्ये साधारण 1000 बचत गटांना फिरत्या निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि 900 बचत गटांना बँकांमार्फत कर्जाचं वितरण करण्यात आलेलं आहे.
केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना आणि राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत राबवलेल्या या योजनेच्या माध्यमातून बचत गटातील महिलांना स्वयंरोजगार मिळाला असून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर.
जरा थांबा, अजून काही कहाण्या मनात उमटवणार आहेत आपल्या सकारात्मकता, पण छोट्याशा विश्रांतीनंतर. पाहत रहा Good News Maharashtra, जिथे सामान्य माणूस असामान्य ठरतो.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तुम्हीच विचारत होता ना पुढची गोष्ट काय आहे? चला तर मग पुढे जाऊया आणि गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये पाहूया आणखी एक प्रेरणादायी कहाणी. जालना जिल्ह्यातील सिंधी काळेगावमधील नंदकिशोर गिराम या तरुण शेतकऱ्याने आपल्या मुलाच्या उपचारासाठी 2.5 एकर शेतजमीन विकली, पण तरीही हार मानली नाही. जिथं दुःखानं सामान्य माणूस थांबून जाईल तिथे नंदकिशोर यांनी नवी सुरुवात केली आणि आता उरलेल्या शेतीत फुलशेती फुलवत लाखोंचं उत्पन्न घेत आहेत. पाहूया संकटाशी झुंज देत कष्टाच्या घामाने फुलवलेलं शेत नेमकं आहे तरी कसं.
जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव येथील तरुण शेतकरी नंदकिशोर गिराम आपली पारंपरिक शेती करायचे. पोटापुरतं कमावणाऱ्या गिराम यांचं शेती हेच उत्पन्नाचं साधन. पण अचानक त्यांच्या मुलाचं दुखणं सुरू झालं. दवाखान्याच्या वाऱ्या, मुलाचा औषध उपचार करता करता नंदकिशोर यांना त्यांच्या हिश्श्यातील 2.5 एकर जमीन विकावी लागली.
अनेक शस्त्रक्रिया उपचारांनी मुलगा बरा झाला, मात्र उत्पन्नाचा मार्ग खुंटला होता. पैशाची गरज पारंपरिक शेतीतून पूर्ण होत नव्हती. मग नंदकिशोर यांनी आहे त्या जमिनीतून काय करता येईल, उत्पन्न कसं मिळवता येईल याची माहिती घेतली आणि 5 गुंठ्यापासून सुरुवात करत 1.5 एकर शेतीमध्ये निशिगंध, गलांडा, बिजली अशा फुलांची लागवड केली. पाण्याचं योग्य नियोजन, झाडांची योग्य काळजी घेऊन त्यांनी फुलशेतीमधून उत्पन्नाचा हा नवा मार्ग खुला केला.
माझ्याकडे आता 3 वर्षापासून निशिगंधा आहे. आता निशिगंधामध्ये मला एकदम थोडं छान वाटलं, मग त्यामुळे मी सुरुवातीला केला होता एक 10 गुंठ्याचा प्लॉट. नंतर वाढत वाढत आता माझ्याकडे 1 एकर निशिगंधा आहे. त्यानंतर यावर्षी माझा नवीन प्रयोगामध्ये पासली म्हणसनी मार्केटला त्याला पार्सलीसुद्धा म्हणतात. त्यानंतर बिजली असे 3-4 मी केलेलं आहे सध्या. आता निशिगंधामध्ये जर म्हटलं तर वर्षाकाठी मला 1 ते 1.5 लाख रुपये अर्धा एकरचा प्लॉट असेल तर निश्चित मिळू शकतात. आणि जे पासली आहे त्याला रेट मार्केटमध्ये दर त्याला 2 ते 3 रुपयापासून एक 15 ते 20 रुपयापर्यंत त्याला दर भेटतो एका गड्डीला. जर आता 20 गुंठ्याचा जर प्लॉट असेल पार्सलीचा तर पासलीमध्ये बी आपल्याला निश्चितच चांगला 1-1.5 लाखापर्यंत 20 गुंठ्यामध्ये तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं.
10 गुंठ्यात फुलशेती यशस्वी झाल्यानं आता 1.5 एकरापर्यंत त्यांनी लागवड केली असून त्यातून वर्षाला 1 ते 1.25 लाखांहून जास्त उत्पन्न त्यांना मिळतं. एवढ्यावरच न थांबता त्यांनी परसली या झाडांची लागवड केली आहे. याची हिरवीगार चुटुकदार पानं ही मोठे हार आणि पुष्पगुच्छ बनवण्यासाठी लागतात. त्यातूनही नंदकिशोर यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. त्यांचा पारंपरिक शेतीसोबत फुलशेतीचा प्रयोग यशस्वी झाला असून जोडधंदा म्हणून परिसरातील फूल उत्पादक शेतकऱ्यांच्या फुलांची ते गावातच खरेदी करतात. इतरही शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबतच फुलशेती सुरू करून उत्पन्न मिळवावं अशी अपेक्षासुद्धा ते व्यक्त करतात.
इतर शेतकऱ्यांनी माझं तर असं वैयक्तिक असं म्हणणं आहे की कमीत कमी 20 गुंठे 1 एकर ज्याच्या त्याच्या हिशोबाने, लेबरच्या हिशोबाने किंवा घरच्या आपल्या माणसांच्या हिशोबाने तुम्ही दुसऱ्या शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही निशिगंधा, तुमचं बिजली, शेवंती, झेंडू, गलांडा जे काही असेल ते तुम्ही करू शकता आणि त्यापासून चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळू शकता. तुमच्या शेतीला जोडधंदा म्हणून हे रोज येणारा पैसा आहे, तुम्हाला 1 रुपया कोणाला मागायची गरज पडणार नाही, तुम्ही 100% हे करू शकता.
अनेक संकटांना तोंड देत पदरची शेती विकावी लागली तरी हार न मानता फुलशेतीतून आर्थिक उत्पन्न मिळवण्याची नंदकिशोर यांची जिद्द इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
गोष्ट छोटी असो किंवा मोठी, जर ती कोणाचं आयुष्य बदलत असेल तर तिचं महत्त्व हे फार मोठं असतं. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये अशाच वेगवेगळ्या पण महत्त्वाच्या कहाण्या आम्ही पुन्हा घेऊन येऊ. आजचा भाग इथेच संपला. आणि हो, तुम्ही हा कार्यक्रम तसेच आमचे इतरही कार्यक्रम DD Sahyadri news या आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.